इथंच थांबते आता. नमस्कार, जय महाराष्ट्र. या कोणाकोणाला हप्ता आला नाही, भरपूर मेसेज येत आहेत मला, हप्ता आला नाही, हप्ता आला नाही. ॲक्च्युली मी गावाला आली आहे, मी ॲक्च्युली गावाला आलेली आहे, त्याच्यामुळं काय झालं, मला आज ना योजनेवर लाईव्ह घेता नाही आली. तरी पण मी मगाशी लाईव्ह घेतली होती एक, तर बरेच महिलांच्या कमेंट येत आहेत की हप्ता आला असा झाला. समजून घ्या थोडं, तुमच्यामुळं लाईव्ह घेतलेली आहे आज. जय महाराष्ट्र. हप्ता कोणाकोणाला आला नाही सांगा, बऱ्याच चुका केल्या असतील तुम्ही, त्याच्यामुळं हप्ता आला नसेल. आता एक तुम्ही जर मला कमेंट केली तर मला कळेल. माझ्या पाठीमागं जो तुम्हाला ढीग दिसतोय ना, तो एलांचा, त्या भुईमुंगाच्या शेंगा आहेत, तिथं बसली आहे मी लाईव्ह घ्यायला. आता मी मला भेटला का? तुम्हाला नाही भेटला का बीड? कशामुळे भेटला नाही? तुमची डीबीटी इनॅक्टिव्ह झाली आहे का? दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात का? डीबीटी इनॅक्टिव्ह झाली आहे का? दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहे का? ओके, तुम्हाला नाही भेटली का? मग तुम्ही कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला घेताय का? कधी अगोदर फॉर्म भरला होता का दुसऱ्या योजनेचा? किंवा डीबीटी इनॅक्टिव्ह झालेली आहे का? जय महाराष्ट्र. डीबीटी इनॅक्टिव्ह झालेली आहे का? ते पण तुम्हाला बँकेत जाऊन एकदा चेक करावं लागेल, ज्यांना हप्ता आला नाही त्यांना. बाकी ओके, माझ्याकडून पैसे आलेले आहे.
खडखडलेल्याला ना वल्ल्याला लई फरक आहे की.
हे काय माझ्याकडून पैसे आलेले अर्ज म्हणजे काय, ते नाही समजलं मला, ते नाही समजलं. अकरावा दहावा हप्ता मिळाला नाही, त्या महिला एवढ्या कमेंट करतायत मला, त्याच्यासाठी मी शेतात बसून लाईव्ह घेतली आज. आत्ता भरपूर कमेंट येतात, ताई तुम्ही कुठे गेल्या कुठे गेल्या, आम्हाला हप्ता आला नाही, हप्ता आला नाही. म्हणून मी आज शेतात बसून लाईव्ह घेतली. तुम्ही अकराव्या हप्त्यासंदर्भात बोलताय, दहावा हप्ता मिळालेला नाहीये महिलांना अजून. मला ते दहाव्या हप्त्याच्या कमेंट किती येत आहेत, हप्ता मिळाला नाही. आता काय होतं ना ह्याच्यामध्ये, मॅडम मला पण दहावा हप्ता आला नाही, मी रायगड जिल्ह्यातून बोलत आहे. ताई सगळीकडे वितरण झालेलं आहे, सगळीकडं, तरी सुद्धा आपण वाट हे बघा आज सोमवार आहे, आज बघू कुणाला येतात का संध्याकाळपर्यंत. आज उद्या एक कुठं नाही का सर्व्हरमुळं किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं तुम्हाला आला नसेल तर एक दोन दिवस वाट पाहू. पण मला असं वाटतंय तुम्ही आता जर तुम्हाला हप्ता नाही आला ना, तर तुम्ही एकदा जाऊन महिला व बालविकास अधिक अगोदर बँकेत चेक करा ताई. अगोदर बँकेमध्ये तुमची डीबीटी इनॅक्टिव्ह झाली आहे. हे बघा तुम्हाला सांगते काय काय प्रॉब्लेम असू शकतात जर हप्ता येत नसेल. थोडं मोबाईल हलणार आहे कारण माझ्याकडे आत्ता काही ऑप्शन नाही आहे, मी हातात फोन धरलेला आहे. तर तुम्ही तुमची डी बी टी इनॅक्टिव्ह झाली आहे का ते पहा. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा फॉर्म भरला होता का त्याचं पण एकदा पहा की आत्ता कुठं ते ऑप्शन आलाय का. ओके, चाकणला ज्यांना आले नाही ना त्यांच्याबद्दल सांगते मी की कोणाला पैसे आले नाहीत ते. तर मी जे सांगते ना आत्ता ज्यांना पैसे आले नाही त्यांच्याबद्दल सांगते मी. तर हे एक होऊ शकतं की डी बी टी इनॅक्टिव्ह झाली असेल किंवा मग तुम्ही कधी अगोदर कुठल्या दुसऱ्या योजनेचा फॉर्म भरला होता का, फोर व्हीलर तुमच्या नावावर आहे का, आत्ता नसेल ना फोर व्हीलर तरी तुम्ही फोर व्हीलर आत्ता वापरत नाही आहात, पण अगोदर तुमच्या नावावर फोर व्हीलर होती का, मग ती फोर व्हीलर तुम्ही स्क्रॅपला दिली होती का, किंवा तुम्ही विकलेली विकलेली आहे फोर व्हीलर, बरोबर ना. असं काहीही असेल तरी तुम्हाला आत्ता हप्ता येणार नाही बरं का. हे तुम्ही एकदा समजून घ्या. आणि ह्या मुद्द्यावर मी ऑलरेडी बोललेली आहे तुम्हाला अगोदरसुद्धा, पण आत्ताच्या कमेंट मला येत आहेत ना की ताई हप्ता आला नाही, हप्ता आला नाही, हप्ता आला नाही, म्हणून मी म्हणलं. आणि बऱ्याच महिला म्हणत होत्या ताई आज लाईव्ह घेणार नाही का तुम्ही, आता आम्हाला हप्ता आलेला नाही, आम्ही काय करावं, म्हणून मी ती मुद्दा म्हणला तर शेतात आहे तरी सुद्धा मी लाईव्ह घेतलेली आहे तुमच्यासाठी. तर काय कमेंट होते एकदा बघू आपण. एक एकच फॉर्म भरला आहे तो पण त्याचे पण पैसे येत नाही. मग मी ते सांगते तुम्हाला, दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नाही ना तर ठीक आहे. मग अगोदर कधी फोर व्हीलर होती का तुमच्या घर कुटुंबामध्ये कोणाकडेही तुमच्या नावावर फोर फोर व्हीलर असेल अगोदर, आत्ता भले तुमच्याकडे फोर व्हीलर नाही पण समजा तुम्ही तुमच्याकडे अगोदर फोर व्हीलर असेल तरी तुम्हाला लाभ मिळणार नाही आत्ता, असं आहे. तर ते पण असू शकतं. त्याच्यासाठी तुम्हाला करावं काय लागणार आहे, महिला व बालविकास अधिकारी कार्यालय तुमच्या जिल्ह्यातलं, त्या ठिकाणी जाऊन तक्रार करा. एकही हप्ता आणखीन आला नाही, जुलैमध्ये फॉर्म भरलेला असेल आणि अजून एकही हप्ता आलेला नसेल तरी सुद्धा तुम्हाला महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन तक्रार सविस्तर द्यायची आहे. बघा मी आज तुम्हाला एक या ठिकाणी माहिती देणार आहे. मला सकाळी एक फोन आला होता, आमच्याकडे फोर व्हीलर नाही कोणाच्याच नावावर. ठीक आहे, मग आता हे बघा हे सगळं नाही ना, मी तुम्हाला हे सांगते का मुद्दे की तुम्हाला पैसे न येण्याचे जे कारण आहेत ना ते मी तुम्हाला सांगते. आता ह्याच्यामध्ये तुमचं जर कुठलंच कारण नसेल तर डायरेक्ट महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जा, एक दोन दिवस थांबा, म्हणजे आज उद्या थांबा आणखीन दोन दिवस, आणि हप्ता आलाच नाही ना, आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये फोर आहे तरी सुद्धा हप्ता घरात दोन महिला आला आहे. ओके, आता हे बघा मी ह्याच्यावर बोलू शकत नाही. शेवटी सरकारने कोणाच्या अकाउंटला डीबीटी लावली कोणाच्या नाही त्याच्या मुद्द्याबद्दल आपण बोलू शकतो का? आपण बोलू शकत नाही. पण मी तुम्हाला काय सांगते, तुम्हाला लाभ मिळत नसेल, तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला असेल, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल, तुम्ही कधीही फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय तरी तुम्हाला एकही रुपया मिळत नाही किंवा तुम्हाला कुठलाच मेसेज आला नाही, तुम्ही फॉर्म भरून एवढे दिवस झाले म्हणजे जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आणि तुम्हाला कुठलाही मेसेज आला नाही, तुम्ही समजून घ्या मी काय सांगते. तुम्ही समजा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल किंवा कधीही फॉर्म भरला असेल, पण जर तुम्हाला फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे, हप्ता येत नाही किंवा फॉर्म भरून केव- एवढे दिवस झाले, म्हणजे समज अं, दहा महिने झाले आपल्याला हप्ते येत आहेत आणि एकही मेसेज अजून आला नसेल ना, तर तुम्ही काय करा, महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये जा. तुमच्या जिल्ह्यामध्ये महिला व बालविकास अधिकारी आहे ना, तिथं कार्यालय जे आहे ना, तिथं जा. ते लोक खरंच मदत करतात. मी अगोदर पण सांगितलंय तुम्हाला, असं कोणीही घरी बसून हप्ता देणार नाही, लक्षात घ्या. मला पहिले सर्व हप्त्याचे पैसे आले आहेत, आत्ताचा फक्त दहावा हप्ता आला नाही. हा मग ताई, अ, बऱ्याच महिलांना हप्ता आलेला आहे. मला स्वतःला पर्सनली मेसेज आलेले आहेत की ताई हप्ता आलाय म्हणून. तर मी तुम्हाला काय सांगते, आज आणि उद्या एक दोन दिवस थांबा आणि जर हप्ता नाही आला ना, तर मग मात्र अ, ओके, आले आहेत ना, बऱ्याच महिलांना आले. आज सकाळी पण हप्त्या हप्ता आलेला आहे. मी कम्युनिटीला पण पोस्ट शेअर केली होती ना. मला दीदी काय काय डी काय दीदी काय म्हणतायत ह्या दीदी मैं हप्ता कब आने, ओके, इनको भी नहीं आया क्या हप्ता? यांना पण हप्ता आला नाही बघा. आता एवढीच कमेंट केली आहे की हप्ता मेरे को नाही आया. आता ह्यांना कधीपासून हप्ता येत नाही मी कसं सांगू, सांगा बरं तुम्ही. मला कसं माहिती असेल तुम्हाला कधीपासून हप्ता येत नाही? मी तर असलं सविस्तर रँडमली सांगत असते. जुलै ऑक्टोबर कधी फॉर्म भरलाय, हप्ता येत नसेल, फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आला नसेल, फॉर्म अप्रुव्हल असेल तरी पैसे येत नसतील, तरी महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जा आणि तक्रार दाखल करा. ते लोक तुम्हाला मदत करतात त्या ठिकाणी. आणि तुमचा प्रॉब्लेम फक्त तेच लोक आता सॉल्व्ह करू शकणार आहेत, कारण त्यांच्याकडे ते ॲक्सेस आहे तुम्हाला मदत करण्याचं. तुमचा फॉर्म नंबर जो असतो ना, फॉर्म तुम्ही जेव्हा भरला असेल ना, त्याचा जो काही नंबर असेल ना, त्या ॲप्लिकेशन नंबर, तर तो नंबर जर तुम्ही त्यांना सांगितला तर ते तुम्हाला तर तो ते तुम्हाला माहिती सांगतात, ते तुम्हाला मदत करतात त्या ठिकाणी. जावा आणि त्यांना माहिती सांगा तुमच्या तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्याबद्दल सविस्तर तक्रार द्या. माझ्याकडे अप्रूव्हलचा मेसेज आहे. हा मग तो घेऊन जावा ना, मी तेच तुम्हाला म्हणतेय. अप्रुव्हलचा मेसेज आलाय तुम्हाला ना, मग ॲप्लिकेशन नंबर पण तुमच्याकडे असेल ना, तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जा आणि तक्रार दाखल करा. तक्रार दाखल क- केली ना तुम्ही, तर तुम्हाला काहीतरी सविस्तर माहिती तिथं मिळेल, असंच मी तुम्हाला सांगते आत्ता. दीदी आप आप क्या दीदी आप इतने कितने,
काय कचरा पडला आता.
हाँ जी जी जी, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you. तो मेरा काम ही है सब लोगों को हेल्प करना. मैं अभी बाहर हूँ, मतलब मैं गांव में आई हूँ, मेरे गांव में खेत में हूँ मैं अभी. और मेरे पीछे दिख रहा आप मूंगफली है, मूंगफली मेरे पीछे दिख रही क्या? सगळ्याला दिसतात का शेंगा माझ्या पाठीमागं, शेंगाचे वेल? तर त्याच्यावर बसली आहे मी तिथं आत्ता आणि लाईव्ह घेतीये.
कारण तिकडं रेंज येत नव्हती ना, म्हणून मी इथं बसले. आणि मला खूप कमेंट होत्या, ताई तुम्ही कुठं गेल्या कुठं गेल्या, लाईव्ह नाही घेतली तुम्ही आज म्हणून. नंबर माहीत नसेल तर काय करावे लागेल? नंबर माहीत नसेल तर काही करू नका. आधार कार्ड आहे ना, ॲप्लिकेशन तयार करा सरळ, आणि जो मेसेज तुम्हाला अप्रुव्हलचा आला तिथे त्यांना तो दाखवा, म्हणजे त्या अधिकाऱ्यांना, आणि ॲप्लिकेशन तयार करा. कधी फॉर्म भरला होता, नारी शक्ती ॲपवर भरलाय का वेबसाईटवर भरलाय, कुठं भरलाय त्यांना फॉर्म तुम्ही सांगा. त्याबद्दल सविस्तर तक्रार, एक तक्रारीचा ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे अर्ज तयार करा आणि आधार कार्ड वगैरे वगैरे घेऊन महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जा, त्यांना सांगा, म्हणजे ते तुम्हाला करतील मदत आणि नक्की करतील ते मदत. मला आज सकाळी एक फोन आला होता बघा, त्यांचा असा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ही ही जी बातमी मला मिळाली आहे ना ही खूप वेगळी आहे. ॲक्च्युली मला ह्या मुद्द्यावर बोलायचं आहे, पण त्या संदर्भात मी वेगळा वेगळा व्हिडिओ शेअर करावा असं थोडासा विचार करते. मी जेव्हा पुण्याला येईल ना तेव्हा मग तो मी व्हिडिओ शेअर करेल. मला बरेच दोन चार व्हिडिओ आहेत ज्या मुद्द्यावर मला बोलायचं आहे, पण आता इथं शक्य होणार नाही ते व्हिडिओ बनवणं, म्हणून मी आता इथं नाही बनवत ते. मी तिकडं आले ना पुण्याला की मग ते व्हिडिओ शेअर करते. मला आज एक दोन म्हणजे जवळपास आहे ना एका दादांनी मला कॉल केला होता. त्यांनी मला असं सांगितलं की दोन महिलांचे फॉर्म अगोदर अप्रुव्हल होते, सॉरी रिजेक्ट होते, रिजेक्ट झाले त्यांचे फॉर्म, पण त्यांचे फॉर्म आत्ता अप्रुव्हल झाले आणि त्यांना आत्ता हप्ता मिळाला दहावा एप्रिलचा. त्यांनी मला असं सांगितलं. तर त्यां त्यांनाही सांगितलंय मी काय करायचं काय नाही ते मागच्या पैशासाठी, तर ते करतील प्रोसेस. पण असंही होतंय, म्हणजे बऱ्याच महिलांचा असाही प्रॉब्लेम आहे की फॉर्म रिजेक्ट होते अगोदर, पण आत्ता अप्रुव्हल झाले ते ह्या महिन्यात आणि त्यांना एप्रिलचा हप्ता मिळालेला आहे. असं कोणी असेल तर मला नक्की कमेंट करा आपल्या माहितीमध्ये. आप हाँ अभी क्या करेंगे, सब कमेंट कर रहे थे ना, सगळे कमेंट करत होते ना, ताई कुठे गेलात कुठे गेलात, लाईव्ह घ्या ना लाईव्ह घ्या ना, म्हणून मी थोडा वेळ लाईव्ह आली आहे. आता ह्याच्यामध्ये तुमचे अजून काहीही प्रॉब्लेम असू द्या, हप्ता आलाच नसेल, आले असतील, अर्धे हप्ते आले असतील, काहीही असेल तरी सुद्धा तुम्हाला महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जाऊनच तक्रार करावी लागणार आहे या योजनेच्या अंतर्गत तुमच्या जिल्ह्यामध्ये. तुमचा प्रॉब्लेम ते लोक सॉल्व्ह करू शकतात, आता बाकी कोणीच करू शकत नाही. आता ह्याच्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर चुकला असेल, कोणाला म्हणजे कोणाला एकही रुपया आला नाही तर कोणाचा अकाउंट नंबर चुकला का, किंवा मग कोणाचा आधार नंबर चुकलेला आहे का, असे काय काय भरपूर प्रॉब्लेम आहेत भरपूर. याच्यामध्ये आपल्याकडनं त्या चुका आहेत ना त्या होतात, पण आपल्या लक्षात येत नाहीत. बऱ्याच महिलांना दहावा हप्ता आला नाही, त्याच्या संदर्भात बोलतोय आपण. अकराव्या हप्त्यासंदर्भात मला माझ्याकडे आता काहीच अपडेट नाही, जेव्हा येईल तेव्हा मी सांगेल. अकराव्या हप्ता मी थंबनेलला पण अकराव्या हप्त्यासंदर्भात काहीच बोलले नाही, दहाव्या हप्त्यासंदर्भातच आज आपण बोलत आहोत. तेही आज लाईव्ह घ्यायचं काही निश्चित नव्हतं. तुम्ही माझा अवतार बघा कसा झालेला आहे. मी इथं शेतामध्ये आलेली आहे आणि बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या ना, म्हणून बसली आता लाईव्ह घ्यायला. मग अशी एक घेतली होती आपण सगळी शेती वगैरे पाहिली तेव्हा, पण मी योजनेवर नव्हती घेतली मगाशी. तर आता खूपच कमेंट येत होत्या ना, म्हणून म्हणलं एकदा घ्यावी लाईव्ह.
तरी
अकरावा हप्ता माहीत नाही कधी येणार आहे, जेव्हा येईल तेव्हा सांगू. जेव्हा येईल ना तेव्हा सांगू. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल ना तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा. आपण आल्यावर ह्या विषयावर सविस्तर लाईव्ह घेऊ. परवाच्या दिवशी येईल मी पुण्यात, तेव्हा आपण लाईव्ह घेऊ या संदर्भात. जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील मला कमेंट करून नक्की ठेवा फक्त, कारण कमेंट करा का म्हणते तर मला ते लक्षात येतात की तुमचे काय काय प्रॉब्लेम आहेत. आता मी जे सांगितलंय महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जा आणि सविस्तर तक्रार द्या, ते ते मलाही सांगा. आणि अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आहे तो रॅशन कार्ड आणि ह्याच्या संदर्भात आहे, संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात. हे दोन्ही कनेक्शन कसे आहेत ना त्या संदर्भात मला एक व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्याच्यामुळे एका ताईला हप्ता येत नाही, त्याचा सविस्तर मला आज फोन आला होता एक ॲक्च्युली, त्या फोनमधून मला ती माहिती मिळाली आहे. पण मी आत्ता ती तुम्हाला इथं सांगणार नाही, कारण कसं आता इथं आजूबाजूला सगळं आवाज वगैरे भर हे बघा आवाज वगैरे भरपूर आहे, तर ती मी आता खास तुमच्यासाठी थोडा वेळ लाईव्ह घेतली होती. तुमचे प्रॉब्लेम काही असतील तर तुम्हाला तेवढीच मदत मिळावी. आणि एप्रिल एप्रिलच्या एप्रिलच्या हप्त्यात ना रेंजचा पण खूप प्रॉब्लेम जाते इथं मध्ये मध्ये, शेतामध्ये आहे ना मी आत्ता, त्याच्यामुळं धरता येईना, काही ऑप्शन नाही ना आता फोन धरायला. काय दिसतंय मला, काय म्हणणं आहे? ओके, पहिले सगळे सप्ते सॉरी पहिले सगळे हप्ते आले का? ओके, फक्त एप्रिलचाच नाही. मग थांबा ना दोन दिवस, मी बोलले की आज उद्या दोन दिवस थांबा, बघू काय होतंय ते. आज बऱ्याच महिलांना आलंय, मी कालच सांगितलं होतं की आज म्हणजे नाही का आज थांबा, रविवारी आणि सोमवार दोन दिवस थांबा, म्हणजे बघू कोणाकोणाला येतात. तर आज बऱ्याच महिलांना आलाय सकाळी, मला मेसेज पण आले त्यांचे. तुम्ही सुद्धा आज उद्या थांबा, मग बघू आपण बुधवारी बोलू काय करायचं ते. जर आलाच आणि मग तुम्हाला काय करायचं तेही सांगते. अडचणी आहेत ना हप्ता न येण्यामध्ये, आत्ता आत्ता जर एप्रिलचा हप्ता येत नसेल ना ते पण, किंवा तुम्ही भरलाय जुलैमध्ये फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय आणि फॉर्म अप्रुव्हल आहे तरी हप्ता येत नाही, तुमच्या वेबसाईटवर ते ऑप्शन पण आलं की तुम्हाला हप्ता का येत नाही. पण असं एक दोन तीन मुद्दे माझ्या लक्षामध्ये आज आले. आता कसे आले तर मला एक फोन आला होता सकाळी, त्या फोनमधून मला कळलं की हप्ता न येण्याचं कारण काय आहे, तर दुसऱ्या योजनेचा लाभ पण घेत नाहीत, पण तरी हप्ते मिळत नाहीत आणि ॲप्लिकेशन त्या आपल्या वेबसाईटवर त्यांच्या फॉर्मच्या तिथं ते ॲक्टिव्ह आलेलं आहे, दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत. तो काय आहे सविस्तर मुद्दा मी मांडणारच आहे, तुम्ही आत्ता इथं नाही मांडत कारण खूप साईडनं बॅकग्राऊंडनं आवाज पण येतोय आणि मी पण शेतामध्ये आहे आत्ता. तर मला असं वाटतंय आपण या संदर्भात आहे ना सविस्तर लाईव्ह घेऊ मी पुण्यामध्ये आल्यावर, मग तेव्हा सांगते मी तुम्हाला काय प्रॉब्लेम असू शकतो, तुम्हाला पैसे अजून का मिळाले नाहीत त्या संदर्भामध्ये. आलं का लक्षात? आत्ता तर माहिती तुम्हाला मिळाली आहे ना सगळी मी जी सांगितली ती, तर तेवढी प्रोसेस करून घ्या. जर दोन दिवस थांबा, जर हप्ता आलाच नाही तर मग आपण बघू परवाच्या दिवशी काय करायचं ते.
कारण का आता दोन दिवस तर थांबावेच लागणार आहे आपल्याला. आज सकाळी वितरण झालंय, बऱ्याच महिलांना आज आलेत पैसे आणि मला कमेंटसुद्धा आलेले आहेत महिलांच्या की पैसे आले ताई आज म्हणून. आता आज जर नाहीच आले आज आणि उद्या, तर मग आपण बघूया कसं करायचं ते, बरोबर ना? कारण काय एवढं घाईघाईमध्ये पण आपण काही करू शकत नाही. तर दोन दिवस थांबा, बघूया आल्या एप्रिलचा हप्ता आला तर. मागच्याही महिन्यामध्ये असंच झालं होतं, बऱ्याच महिलांना जानेवारी फेब्रुवारीचा मार हप्ता आला नाही, मार्चचा हप्ता आला नाही, असं झालं होतं. बऱ्याच महिला आहेत अशा. आता ह्या महिन्यात ते आता सगळ्या महिलांना एकत्र करावं लागतं. काय होतं नाही बघा, हप्ता आला तरी मी किती वेळा सांगते की हप्ता आला ना तरी सुद्धा लाईव्हला येत जा. त्याचं कारण हे आहे की तुम्हाला मागचे हप्ते मिळाले होते का, मला तेही समजतं, आणि आत्ताचा मिळाला का तेही समजतं, किंवा मागचे हप्ते मिळाले नव्हते पण आत्ताचा मिळाला का ते पण समजतं. आणि मलाच नाही तर आपल्या पाहणाऱ्या सर्व ज्या आपल्या लाडक्या बहिणी ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल नसेल काहीही असेल, त्यांना सगळ्यांना ती माहिती मिळते तुमच्याकडून. म्हणून मी म्हणत असते, मी जेव्हा लाईव्ह घेत असेल ना तेव्हा थोडा वेळ तरी लाईव्हला येत जा. मी असं नाही म्हणत की पूर्ण वेळ लाईव्हला थांबा, पण मी जे प्रश्न विचारते त्याचे उत्तरं तर कमीत कमी देऊन तुम्ही जात जा. त्याच्यामुळं ना प्रॉब्लेम महिलांचे सॉल्व्ह होतात तुमच्या बोलण्यातनं, बाकी दुसरं काहीच नाही होत. असं होतं. तुमचे बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम आहेत योजनेच्या अंतर्गत.
पाऊस येतो ते वेळ ते गोळा.
तर हे असं सगळं होतं. बरेच प्रॉब्लेम आहेत महिलांना योजनेच्या अंतर्गत. आता हप्ता का नाही आला आला ना, ह्याचे दोन चार कारणं आहेत जे मी तुम्हाला सांगितलेत. ह्याच्यावर आपण सविस्तर मी पुण्यामध्ये आले ना परवाच्या दिवशी आपण लाईव्ह घेऊ, तेव्हा आपण नक्की बोलूया. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज माझा अवतार बघा कसा झालेला आहे आणि मी शेतामध्ये आहे. मी सहजच आले होते इथं फिरायला, पण मग शेंगा वगैरे काढायच्या चालल्या होत्या ना म्हणून थांबले, नाही तर असं साडी वगैरे घालून नसते आले. सहज आले होते थोड्या वेळासाठी, काम होतं म्हणून, पण मग थांबले इथंच, तर थांबून गेले इथं, असं झालं. तर ही सगळी अशी होती आजची लाईव्ह योजनेच्या अंतर्गत. पाच मे, उद्या आहे सहा मे. दोन दिवस थांबा, आपण बघू परवाच्या दिवशी मी आल्यावर लाईव्ह घेणार ना तेव्हा आपण बोलू, काहीच हरकत नाही. जरी नसतील आले पैसे तर बघूया काय करायचं ते, हो ना. तर जास्तीत जास्त आपल्या या व्हिडिओला शेअर करा, ज्यांना हप्ता आला नसेल त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि मी हे वारंवार सांगत असते की का आपल्याला हे लाईव्ह शेअर करायचे असते किंवा का माझे व्हिडिओ आपले शेअर करायचे असतात. बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम आहेत आणि मी बुधवारी जे लाईव्ह घेणार ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की ह्याच्यामध्ये अजून हप्ता न येण्याचं कारण काय असू शकतं तुम्हाला. आणि ती तर लाईव्ह एक्झाम्पल आहे जे मला आज सकाळी फोन आला होता, ते काय मुद्दा आहे ना तो सविस्तर मी मांडणार आहे. त्या फोनमधनं मला कळलं, ते एका दादांचा मला कॉल आला होता, त्यांनी मला सगळं सविस्तर सांगितलेलं आहे की हप्ता का येत नाही, त्यांच्या बहिणीचा विषय आहे तो, त्यांच्या बहिणीला का हप्ता येत नाही त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर तेव्हा मी बराच वेळ त्यांच्याशी बोलले आणि त्यांना सांगितलं की काय करायचं आहे. तर ते पुढची प्रोसेस करतील त्यांची, त्यांचं काम होईल न होईल माहिती नाही, आपण तेव्हाच तेव्हा बघू, पण त्यांना सांगितलंय मी काय करायचंय ते. तसंच तुमचेही प्रॉब्लेम असू शकतात, मला माहिती आहे, मी समजू शकते ते, काही टेन्शन घेऊ नका, बघू आपण आल्यावर की हप्ता न येण्याचं काय कारण आहे. मग मी जे सांगणार त्याच्यातले कुठले कारण आहे, आणि नसतीलच तर मी सांगितलंय जर हप्ता आलाच नाही तुम्हाला ह्या महिन्यात तर मग बाल महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जाणे, तक्रार देणे. मग तुम्ही तुम्हाला कधीही हप्ता आला नसेल, म्हणजे एकही हप्ता आला नसेल, फॉर्म अप्रुव्हल आहे या सगळ्या विषयावर, महिला व बाल विकास अधिकारी जिल तुमच्या जिल्हा लेवलचं महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय असते ना, तिथं जा आणि तक्रार नक्की करा. तुमच्या तक्रारीची अवश्य ते दखल घेतील आणि मलाही कमेंट करून सांगत जा जेव्हा तुम्ही तक्रार देता तर. का तर मलाही समजतं ना की तुम्ही तक्रार दिल्यानंतर तुम्हाला काय त्यांनी माहिती दिली काय नाही, बरोबर ना. तर चला, ही लाईव्ह छोटीशी होती आजची तुमच्यासाठी, फक्त तुमच्या आग्रहास्तव लाईव्ह घेतली होती. आज असं लाईव्ह घ्यायचं काहीच नव्हतं. आज थकवा पण बघा चेहऱ्यावर किती दिसतो आहे. रात्री ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करून आले रात्रभर, थोडंसं काम होतं इथं, ते काम काही झालेलं नाही आज. आता ते काम उद्या होईल. उद्या काम झाल्यानंतर उद्या रात्री निघेल मी पुन्हा, बुधवारी पोहोचेल मी पुण्यामध्ये आणि पुण्यात आल्यावर आपण सविस्तर ह्या मुद्द्यावर बोलूया. उद्या शक्य झालं तर लाईव्ह घेणारच आहे, पण जर नाही शक्य झालं तर मग नाही घेणार. तर शक्य होईल नाही उद्याचं उद्या बघू. उद्या जरा काम आहे मला, त्यामुळं काय म्हणतात बघू उद्याचं उद्या. चला तर मग.